Kolhapur जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारलेल्या योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्हा पोलीस प्रमुख पदाचे पद स्वीकारल्यानंतर Ichalkaranji शहर तसेच परिसरातील असलेले अनेक मटकाबुक्की दुकान यांच्यावर काही दिवसांसाठी बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे शहरातील तसेच परिसरातील मटका प्रेमींमध्ये नाराजगीचे सावट पसरलेले आहे. दुसऱ्या बाजूने पाहिले तर शहरातील बेकायदेशीररित्या अवैध व्यवसाय करणारे हातभट्टी दारू दुकान मात्र जोमात सुरू आहे. काही Ichalkaranji शहरातील परिसरातील मटकाधारक कायदा व सुव्यवस्था धाब्यावर बसून राजरोसपणे मटका घेण्याचे सुरू केले आहे. तर काही ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तसेच मोबाईलवरून मटका घेतला जात आहे. यामुळे मटका प्रेमींना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. Kolhapur जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या पार्श्वभूमीवर शहरात ही कारवाई सुरू करण्यात आली होती. परंतु त्यांचे आगमन होताच तमदलगे येथे भाविकांच्या वादातून पहिला खून झालेली घटना घडली. Kolhapur जिल्हा हा अत्यंत संवेदनशील आणि शांततेचे प्रतीक मानला जाणारा जिल्हा असून या जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी क्षेत्राने खूप मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे. परंतु ही गुन्हेगारी रोखण्यात अद्याप पोलीस प्रशासनाला अपयशच आलेले आहे. अशा मटका दुकानांवर बंदी घालून गुन्हेगारी रोखता येत नाही, त्याऐवजी जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश कसा ठेवण्यात यावा याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष घालावे असेही नागरिकातून बोलले जात आहे. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी नागराज हजारे.